नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले HIGHWAY 2 GROWTHमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपण करतोय Nifty, बँक निफ्टी आणि Sensex याचा अनालिसिस. आज जर तुम्ही बघाल तर आज मार्केट जो होता तो खूप सुंदर अशी त्यांनी प्राइस ॲक्शन केली, जे आपण काल अनालिसिस व्हिडिओमध्ये जे बोललो त्या पद्धतीने मार्केट तिथूनच ओपन झाला आणि पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डल त्यांनी पूर्ण रेड केला, पुन्हा प्राइस ॲक्शन बनवून खाली येऊन एक डब्ल्यू पॅटर्न दिसलं, डब्ल्यू पॅटर्न तयार करून त्यांनी प्राइस ॲक्शन करत वरती जिथे आपली रेड झोन होती, जिथे आपल्याला ट्रेड करायचा नव्हता तिथपर्यंत आला. पुन्हा एकदा त्यांनी सपोर्ट घेतला, पुन्हा वरती गेला आणि नंतर दुपारी क्लोज झाला. जर नीट बघाल तुम्ही तर मार्केट एका ट्रेंड लाईननीच चालला आणि एकदा ट्रेंड लाईननी जेव्हा या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट मिळाला, ब्रेक केला, तसा तो फॉल झाला. मार्केटने काय केलं, आज दोन्ही साईडला मुवमेंट भरपूर दिलेले आहे, पण नीट जर बघाल तुम्ही, नीट जर बघितलं आपण तर इथूनच तो खाली येतोय बघा. याच्या अगोदर पण म्हणजे जर का तुम्हाला 15 मिनिटाच्या चार्टवर जर नेला तर ही जर बघाल तुम्ही एक 26,000ची रेंज आहे. 26,000 वरून तो मार्केट काय करतोय, 26,000च्या रेंजला जातोय, खाली येतोय, 26,000 रेंजला जातोय, खाली येतोय. प्रत्येक वेळेला तो तिथे जाऊनच परत परत खाली येतोय. तर 26,000चं काय होतं तर मोठा रेझिस्टन्स मार्केट फेस करतोय. दुसरी गोष्ट अशी, आज एक्सपायरी होती Nifty ची आणि त्याच्यामुळे कॉल आणि पुटला 26,000ला मोठा म्हणजे सेलिंग ठेवली होती, त्यात कॉल साईडवाल्याची लोक आज विन झालेले आहेत. ठीक आहे, आता आपण उद्यासाठी प्लॅन करणार आहोत की उद्याचं काय असेल आणि उद्या कशा पद्धतीने होईल. तर सर्वप्रथम आपण रेड झोन मार्क करू. तर रेड झोन जी मार्केटने आज बनवलेली आहे तिचं आपण जाऊ आजचा जो लो आहे 25,872 ते 950 पर्यंत, म्हणजे हाही रेंज आपण आज कन्सिडर करूया, जिथून सारखा सारखा बघा तिथूनच फिरते, त्यासाठीच आपण ती घेतलेले. थोडीशी फक्त आजचा हाय जो आहे त्याला आपण मार्क करूया. सर्वप्रथम 26,000चा जर गेला तरच आजचा हाय करू किंवा त्यानंतर तेच वरती जाईल. खालच्या लेवल पण काढून घेऊया आपण एकदा.
हा जो आहे तर हा आपल्याला एक ओपन झालेला आहे. ठीक आहे, तर अशा या दोन लेवल्स आहेत मित्रांनो. जर का मार्केट उद्या हा रेड झोनच्या इथे थोडासा टाइमपास करून जर खाली आला, ठीक आहे, प्राइस ॲक्शनने आला कारण ऑलरेडी इतका आलेला आहे, तर थोडंसं वर जाऊन दे आणि मग खाली येऊन दे, तर आपल्याला ही लेवल जर ब्रेक केली 25,871ची तर 25,835 आणि दुसरी लेवल जी आहे ती 25,766 पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत, कारण इथूनच मार्केटने एक मोमेंटम बनवलेला. ठीक आहे, तर याच्या बेसपर्यंत जाण्याचे चान्स आहेत जर का उद्या मार्केटने हा जो रेझिस्टन्स आहे त्याचा 25,870चा तो ब्रेक केला तर. दुसरं, जर इथे टाइमपास करून जर ही रेंज तोडली 25,933ची, जी बघा तर मेजर तिथूनच वर जात होता, तो जो सपोर्ट करत होता आणि तो इथे आज ब्रेक केला आणि इथून जर अशी प्राइस ॲक्शन करून जर वर गेली तर 26,000 पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. जो पहिला लेवल आहे 26,029 आणि 26,064 अशा तीन लेवलसाठी वरती जाऊ शकतो मार्केट. पण मार्केटने आज काय केलेलं आहे तर प्राइस ॲक्शन थोडीशी जर हे बघाल तुम्ही तर आज हाय वरती झालेला आहे आणि क्लोज खाली झालेला आहे. हे प्राइस ॲक्शन आपल्याला दाखवते की ट्रेंड मे बी थोडासा रिव्हर्स होऊ शकतो किंवा जोपर्यंत तो 26,030च्या वर जात नाही तोपर्यंत मात्र त्याला नवीन त्याच्यात मुवमेंट येणार नाही बाय साईडला. तर उद्याच आपण बघूया मार्केट काय होतं आणि कशा पद्धतीने होतंय आणि अमेरिकेचं मार्केट काय करते त्यानुसार होईल. उद्या मित्रांनो बुधवार आहे, तर बुधवारी काय असते की आज मंगळवार Nifty ची एक्सपायरी आणि उद्या बुधवार मधला दिवस आहे आणि गुरुवारी पुन्हा Sensex ची एक्सपायरी. तर उद्या मे बी मधला दिवस असल्यामुळे मार्केट साईडवेज सुद्धा जाऊ शकतो किंवा इथे काय प्राइस ॲक्शन बनते त्याच्यावरती आपण प्लॅन करून घेऊया की काय होऊ शकतो. ठीक आहे, चला तर मग वळूया आपण बँक Nifty कडे. बँक Nifty ने खूप छान खूप छान असं जर तुम्ही बघाल तिथेच ओपन झाला तो आणि त्या रेड झोनमध्येच फिरत होता. फक्त दुपारी एकदा त्यांनी या रेड झोन बाहेर गेला आणि नवीन हाय त्यांनी क्रिएट केला 59,100चा. आणि जर तुम्ही नीट बघाल यांनी एक चॅनलमध्येच होता बघा, का चॅनलमध्येच फिरत होता आणि हा चॅनल जसा ब्रेक केला त्यांनी पुन्हा तो रेड झोनमध्ये एंट्री केला आणि तिथेच सपोर्ट घेतला 58,835ला. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने बँक Nifty चं झालं. आज ओव्हरऑल मार्केट जर बघितलं तर पूर्णपणे थोडासा खालीच गेलाय, पण त्यात बँक निफ्टीने एक नवीन हाय बनवलेला आहे. ठीक आहे, आणि लो मात्र आज खाली गेलाय. मागच्या 5-6 दिवस ओपन खाली होत होतं आणि लो वरती होत होतं, त्या पद्धतीने आज थोडासा त्याचा रिव्हर्स झालेला आहे. चला तर मग आता आपण पहिल्या सर्वप्रथम लेवल्स मार्क करून घेऊया उद्यासाठी, की उद्या काय लेवल्स आहेत आणि कशा पद्धतीने होणार आहे. ते 59,000 पर्यंत जवळजवळ 58,800 ते 59,000 पर्यंतच आपण करूया. हे राऊंड लेवल मे बी छान पद्धतीने काम करेल आणि हाच आपण पहिला टार्गेट ठेवूया 59,100चा आणि 59,200 असं आपण दोन टार्गेटसाठी आपण प्लॅन करू जर हा ब्रेक केला तर. आणि त्याच कालच्याच लेवल आहेत मित्रांनो. ओव्हरऑल मार्केट जर बघाल तर ओव्हरऑल मार्केट निगेटिव्ह साईडला थोडंसं झुकताना दिसतोय, प्राइस ॲक्शन दिसते. मोठ्या टाइम फ्रेमवर जर विचार केला तर मोठ्या टाइम फ्रेमवर आत्ता पण बुलिशमध्येच आहोत आपण, पण इंट्राडेसाठी आपण प्लॅन करतोय, उद्यासाठी प्लॅन करतोय. उद्या थोडासा मे बी मार्केट आपल्याला साईडवेज राहील किंवा साईडवेज टू बेरिश होऊ शकतो. जर गॅप अप जर झाला तर गॅप अप झाला तर गॅप फिल करून द्या आणि जेव्हा हाय ब्रेक करेल त्यावेळेलाच एंट्री मारा. आणि जर गॅप डाऊन जर झाला तर गॅप अप येऊन दे, काहीतरी प्राइस ॲक्शन बनवून दे आणि मग ब्रेक करून दे, त्यानंतर एंट्री मारा. या दोन लेवलसाठी 58,700, 58,600 या दोन लेवलसाठी जर 58,835 ब्रेक करतोय तर, आणि जर 59,000 ब्रेक केला तर 59,100 जो आजचा आहे आणि त्यानंतर 59,200 पर्यंत इझिली जो ऑल टाइम हाय आहे तिथे जाऊ शकतो BankNifty. Sensex मध्ये बघूया. Sensex आणि Nifty ऑलमोस्ट जर तुम्ही नीट बघाल तर ओपनिंगचीच कॅन्डल जर तुम्ही बघाल इतकी हेवी त्यांनी बनवलं आणि तिलाच रिस्पेक्ट देत तो खाली आला, फर्स्ट लेवल केला, त्यानंतर प्राइस ॲक्शन डब्ल्यू पॅटर्न बनला, डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट झाला आणि वरती गेली. पुन्हा जर हा नीट बघाल तर पूर्ण एम पॅटर्न बनलेला आहे आणि एम पॅटर्ननुसार तो खाली आलेला आहे. प्राइस ॲक्शन जर तुम्ही नीट समजून घेतला, डब्ल्यू पॅटर्न, एम पॅटर्न आणि कशा पद्धतीने बनतात हे जर बघितलात तर तुम्हाला खूप इझी होईल मार्केटमध्ये ट्रेड करण्यासाठी, इंट्राडेसाठी स्पेसिफिक किंवा डिलिव्हरीसाठी खूप खूप तुम्हाला त्याची हेल्प होऊ शकते मित्रांनो. चला तर मग आजच्या लेवल्स आपण लावून घेऊया. सर्वप्रथम 54,000, सॉरी, 84,775 ते 84,800ची जी लेवल आहे मित्रांनो, ही आपण एक राऊंड लेवल ठेवू की मल्टिपल सपोर्ट आहेत बघा इथे. नीट जर बघा, मल्टिपल सपोर्ट घेऊनच इथून फिरतोय. तर 84,700, 84,574 ते 84,800 ही आपण रेड झोन आपण तयार केलेले. या रेड झोनमध्ये जर मार्केट असेल तर आपण काय करणार आहोत, इथे काहीतरी प्राइस ऍक्शन करून जेव्हा ब्रेक करेल त्यावेळेलाच आपण याच्यात नवीन याच्यासाठी प्लॅन करू. तर 84,500, 84,400 आणि ही जी लेवल आहे मित्रांनो, जो जिथून त्यांनी ब्रेक केला 84,100, या खालच्यासाठी आपण तीन लेवल कन्सिडर करणार आहोत आणि वरच्या लेवल मी लावतो 84,900 जी राऊंड लेवल आहे, ठीक आहे. त्यानंतर 85,000 घ्या राऊंड लेवल एकदम आणि 85,100 या तीनसाठी आपण प्लॅन करू Sensex मध्ये. मोस्टली उद्याचा जर दिवस बघाल तर एक प्राइस ॲक्शननुसार ब्रेक केलाय बघा, ब्रेक केलंय आणि त्यानंतर खाली आलेलं आहे. उद्या थोडंसं सांभाळून ट्रेड करा, क्वांटिटी कमी ठेवा, कारण उद्या मे बी बुधवार आहे, साईडवेज असू शकतो आणि दुसरं मधला दिवस आहे आणि तिसरा मार्केटने सुद्धा पण थोडा एक निगेटिव्ह सिनॅरिओ क्रिएट केलाय आजच्या दिवसात. मे बी ते एक्सपायरी होती म्हणून पण असेल. उद्या आपण बघून घेऊ प्राइस ॲक्शन काय बोलते, लेवल्स काय बोलतात, त्या लेवलनुसारच आपण ट्रेड करणार आहोत मित्रांनो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुमच्या मित्रांना प्लीज शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.